गिरगावमध्ये नववर्षाचं स्वागत मोठ्या उत्साहात करण्यात आलेलं आहे. गुढीपाडवा आणि गिरगाव हे एक समीकरणच आहे आणि आज गिरगावमध्ये शोभायात्रा काढली जाते. यामध्ये अनेक चित्ररथ आहेत आणि ज्यामध्ये चित्ररथांमध्ये 1 इंचाचा गणपती बाप्पाची मूर्ती सुद्धा साकारण्यात आलेली आहे. हा रथ आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहे. याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांनी.
स्वागत जल्लोषात झालेलं आहे आणि गिरगावात गुढीपाडव्यानिमित्त ज्या शोभायात्रा निघत आहेत या शोभायात्रांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे आकर्षण आपल्याला पाहायला मिळतात. आत्ता माझ्या बाजूला जर आपण पाहिलात तर 1 इंचाचा गणपती जो आहे हा साकारण्यात आलेला आहे आणि ही मूर्ती ही 1 इंचाची आहे. ज्या पद्धतीनं आपल्याला माहिती आहे की गिरगावमध्ये पारंपरिक शोभायात्रा ज्या आहेत त्या गेली कित्येक वर्ष निघत आहेत आणि वेगवेगळ्या या शोभायात्रेमध्ये आकर्षण आपल्याला पाहायला मिळतंय. वेगवेगळे चित्र आत्ता माझ्या बाजूला 1 इंचाची गणेश मूर्ती साकारण्यात आलेली आहे आणि अनेक जण या गणेश मूर्तीचे फोटोज काढण्यासाठी म्हणून येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज गिरगावमध्ये शोभायात्रांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे चित्ररथ आहेत, मात्र आज एक असा चित्ररथ आपण पाहतोय ज्याच्यामध्ये 1 इंचाचा गणपती जो आहे हा बनवण्यात आलेला आहे. मूर्तिकार नितेश मेस्त्री यांनी ही मूर्ती साकारलेली आहे. आज तुम्ही गुढीपाडव्यानिमित्त शोभायात्रांमध्ये सहभागी झालात, काय नेमकं आकर्षण आहे, काय नेमका संदेश देत आहे?
मला नमस्कार, माझं नाव नितेश मेस्त्री. आपल्याला ह्याच्यामध्ये मी गेली 25 वर्ष याच्यामध्ये मी 1 इंचाची मूर्ती बनवत आहे. तर आपल्याला एक सांगायचं यायचं की पर्यावरणपूरक मातीची मूर्ती आहे, त्याचा आपल्याला असं हे करायचं आहे.
पर्यावरण पूरक असा संदेश दिलेला आहे. या गुढी पाडव्यानिमित्त नववर्षाचा हाच संकल्प असणार आहे का की इको फ्रेंडली गणपती, पर्यावरणपूरक गणपती तयार करायचे?
हो, इको फ्रेंडली गणपती तयार करायचे असाच आपला संकल्प असणार. त्यासाठी मी छोटी 1 इंचाची मातीची मूर्ती बनवली आहे.
ज्या पद्धतीनं प्लास्टर ऑफ पॅरिसचा मुद्दा समोर आलाय त्याच अनुषंगानं गिरगावच्या या गुढीपाडव्यांच्या शोभायात्रांमध्ये 1 इंचाची गणेश मूर्ती आकर्षक बनलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव नाईकसह विशाल पाटील, NDTV Marathi, Mumbai.